Hi, welcome to my channel. मी सुप्रिया पुन्हा. तर लाडू करते, सत्तूचे लड्डू, तर या खायला. तर मी आजचा जो व्हिडिओ तुमच्यासमोर टाकणार आहे ना, तो आहे माझा पार्ट 2. जसं तुम्हाला सांगितलं होतं की मी आता माझा इव्हेंट आहे आणि इव्हेंटसाठी प्रॅक्टिस सुरू आहे. तर आता माझ्या क्लासमध्ये पण खूप जोरात प्रॅक्टिस सुरू आहे. तर तुम्ही आता माझा तो प्रॅक्टिस असलेला व्हिडिओ बघा. आणि हे जे आहे ना, मला चांगली ताकद मिळाली पाहिजे डान्स करताना, त्यासाठी हे लाडू पण तयार होत आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ बघा आणि मग मी लाडू तयार करते, खायला या. हां, आणि एक सांगायचं झालं, ज्यांना ज्यांना हा सत्तूचा जो लाडू आहे ह्याची जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा. मी ह्या रेसिपीची पूर्ण तुम्हाला काय लागतं, कशा प्रकारे होते हे तुम्हाला सांगते.
Sorry.